वसमत या ठिकाणी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर आणि बारीखान पाणीपुरवठा अधिकारी यांच्या आश्वासनामुळे उपोषण सोडविण्यात आले आहे. कागबन या ठिकाणी झालेल्या जलजीवन योजनेअंतर्गत विहिरीचे काम ज्या गट नंबरमध्ये व्हायला पाहिजे होते त्या ठिकाणी न होता दुसऱ्याच गट नंबरमध्ये केल्यामुळे संजय काकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपजिल्हाध्यक्ष हे आमरण उपोषणाला गेल्या दोन दिवसांपासून बसले होते. परंतु या प्रकरणात जयप्रकाश दांडेगावकर यांच्या मध्यस्थीमुळे आणि ग्रामीण पाणीपुरवठा अधिकारी यांनी पंधरा दिवसांमध्ये योग्य ती चौकशी करून कार्यवाही करू अशी ग्वाही दिली आहे. यावेळी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्याशी अधिकाऱ्यांनी फोनवर संपर्क केला.
सांगा त्या उपोषणार्थींना तुमच्यातर्फे.
हां, बरं. आदरणीय काकडे साहेब.
हां, बोला साहेब.
हां, ते काय करा, तुम्हाला पंधरा दिवसात जे काय आहे त्याचे सविस्तर अहवाल देतो. तर प्लीज थोडंसं या उपोषणापासून प्रवृत्त व्हा आणि माझी तब्येत बरोबर नाही तर मी आजच येणार होतो.
नाही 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 साहेब, अहवाल नाही साहेब. तुम्ही शासनाकडे पैसे जमा करून घेता का?
नाही, आम्हाला पहिले त्या विहिरीबद्दल जे काय आहे त्याच्या सखोल जागेबद्दल, विहिरीबद्दल आम्हाला सगळी माहिती देऊन द्या.
बारी खान साहेब, बारी खान साहेब, मी तीन महिने झाले तुम्हाला भेटलो.
हो, तुम्ही भेटले ना, बोललो मी तुम्हाला.
हां, आता राहिली दुसरी गोष्ट, तुम्हाला माहिती आहे गट नंबर एकचा प्रस्ताव होता, तुम्ही अडुसष्टमध्ये केली
गट नंबर एक गट नंबर एक ते दोन बोर फेल गेलेला आहे.
साहेब.
तिथे पाणी लागत नाही असं डी एच बोर बोरचे सॅम्पल पाहिल्यानंतर दिलेलं आहे.
नाही नाही बारी खान साहेब, बारी खान साहेब, ऐका की तुम्ही साहेबासमोर बोलायले, मी चार महिने झाले या प्रकरणात परेशान आहे, बरोबर आहे?
म्हणून ते हा, बोला ना. हो हो, बरोबर आहे, माहिती आहे मला.
तुमचं कोणतंही कोणतंही भूजलचं पत्र नाही साहेब, त्याच्यामध्ये कोणतंच नाही.
नाही नाही, आहे आहे, आम्ही तुम्हाला पाठवलेलं आहे.
अहो साहेब, माझ्याकडं सर्टिफाईड नकल्या आहे साहेब सगळ्या.
नाही, तुम्हाला पाठवलेलं आहे, मी पत्र पाठवलेलं आहे पोस्टाने.
साहेब मग राहू द्या. साहेब चालले आहेत, बाहेरगावी चालले आहेत, तुम्ही उद्या या, उद्या बोलू आपण.
थोडे बीमार हो, माझी तब्येत बिघडली, नांदेड चाललो दाखवायला.
ठीक आहे, कोणाला तरी तुम तुमच्या अधिकाऱ्याला पाठवा, मी बोलतो उद्या.
हा, बरं, मी का का मोकळवारला बोलतो, सगळे कागद द्यायला लावतो आणि पंधरा दिवसात तुम्हाला याचे सविस्तर अहवाल देतो.
हो
काय अडचण नाही आहे.
ठीक आहे साहेब. हां, उद्या उद्या
जे काय ज्या कुणावर कारवाई होत असेल, पैसे बी वसूल होत असेल तर ते पण करू, त्याच्याबद्दल काही अडचण नाही आहे.
नाही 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 नका साहेब, राहू द्या, तुम्ही उद्या
पण
नाही, तुम्हाला लेखी देत आहेत ना उद्या ते, त्यांचं ऑफिस उद्या
या.
हां
लेखी देत आहे की आम्ही पंधरा दिवसात चौकशी अहवाल करून दोषीवर कार्यवाही करू.
हां, हो हो
मग काय पाहिजे तुम्हाला अजून वेगळं?
हो हो, देऊन टाकू.
हं?
पंधरा दिवसात सगळं सविस्तर अहवाल देऊ, काही अडचण नाही.
हो, हा, मी मी पंधरा वीस वाट बघतो, नाही तर मग पुन्हा मला इथं तुमच्या ग्राउंडमध्ये उपोषणाला बसायची वेळ येऊ देऊ नका. हां, जे चौकशी असेल खरी चौकशी करा आणि त्या चौकशीप्रमाणे मग पुढं कार्यवाही करा.
नाही येऊ देत. हो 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 हो, चालेल चालेल
हं? हो, मी उठवतो त्यांना. उद्या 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 मात्र त्यांना लेखी पत्र मिळायला पाहिजे, नाही तर पुन्हा मलाच बसावं लागेल त्यांना.
चालेल चालेल. हो हो, बिलकुल.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.